नमस्कार, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. नेहमीच आपण बाहेर गेल्यावर समोसा, कचोरी, ढोकळा खातो, त्यासोबत आपल्याला इथे आंबट गोड चटणी दिली जाते. तर ती चटणी कशी बनवायची मी आज तुम्हाला सोप्या पद्धतीने बनवून दाखवते. चटणी बनवण्यासाठी सर्वात अगोदर गॅसवर मी इथे पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचे आहे. पाणी घातले की त्यामध्ये मी त्या अर्धी वाटी इथे चिंच घेतलेली आहे. चिंच आपल्याला इथे पाण्यामध्ये घालून द्यायची आहे व छान उकळूस तर आपल्याला ही चिंच पाण्यामध्ये हलवून घ्यायची आहे. तुम्ही चिंच अगोदर ही पाण्यामध्ये भिजत ठेवली तरी चालेल किंवा ह्या पद्धतीने पाण्यामध्ये डायरेक्ट घातली तरी चालेल. तर इथे पाण्यामध्ये अर्धी वाटी चिंच घालून घेतलेली आहे आणि आपल्याला इथे फुल गॅस करून चिंच छान विरघळेपर्यंत आपल्याला पाण्यामध्ये हलवून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने चिंच छान विरघळलेली आहे. त्यामध्ये मी इथे एक वाटी गूळ घालून घेतलेला आहे. बारीक असा चिरून घेतलेला गूळ मी इथे पॅनमध्ये घालून घेतलेला आहे. तर अर्धी वाटी चिंचेसाठी आपल्याला एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. तर चिंच गूळ छान आपल्याला इथे चिंच गूळ आपल्याला छान विरघळून द्यायचा आहे. चिंच गूळ छान विरघळला की त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तर अगदी थोडी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. मिरची पावडर घातली की आपल्याला त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली आहे, ती वाटीमध्ये घालून त्यामध्ये थोडेसे पाणी घालून मिक्स करून घ्यायचे आहे व आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर पेस्ट तयार करून घेतली की आपल्याला ती कॉर्नफ्लॉवर पावडर आहे ती पॅनमध्ये घालायची आहे. त्यामुळे चटणी आपली दाटसर होते. तर कॉर्नफ्लॉवर पावडर घालून घेतल्याच्या नंतर आपल्या चटणीला छान कलर येण्यासाठी अगदी थोडासा आपल्याला खाण्याचा कलर घालून घ्यायचा आहे. तर कलर घातल्यामुळे अगदी बाहेर भेटते तशी आपली चटणी इथे बनून तयार होते. त्यामुळे इथे खाण्याचा थोडासा कलर घालून घेतलेला आहे. कलर घातल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे व आपल्याला पाच ते सात मिनिट छान असे उकळी येऊपर्यंत हे शिजून द्यायचे आहे. तर बघू शकता इथे छान उकळी येऊपर्यंत शिजून घेतलेलं आहे. शिजून झाल्याच्या नंतर आपली चटणी एकदम घट्टसर अशी तयार होते. तर इथे चटणी छान शिजली की आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे भांडं ठेवलं आहे. भांड्यावरती पुरणाची चाळणी ठेवून आपल्याला ही चटणी गाळून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने सर्व चटणी मी इथे गाळून घेतलेली आहे व चाळणीच्या वर जो चिंचेचा गाळ राहिलेला आहे तोही आपल्याला चमच्याने ह्या पद्धतीने गाळून घ्यायचा आहे. म्हणजे चाळणीतून खाली आपला कचरा पडणार नाही. तर ह्या पद्धतीने सर्व इथे चटणी मी एका भांड्यामध्ये गाळून घेतलेली आहे. तर बघू शकता अगदी छान थंड झाल्याच्या नंतर आणखी घट्टसर आपली ही चटणी बनून तयार होते. तर बाहेर आपल्याला समोसा, कचोरी किंवा ढोकळ्यासोबत खाण्यासाठी दिली जाणारी चटणी आपली इथे आज सोप्या पद्धतीने मी तुम्हाला घरच्या घरी बनवून दाखवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण लवकरच नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.